नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, गणपती विसर्जन झालंय, आता पितृपक्षाची सुरुवात होणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की यंदा पितृपक्षाची सुरुवात आणि शेवट ही ग्रहणाने होणार आहे आणि याचा परिणाम श्राद्धविधीवर होणार आहे. तर जाणून घ्या काय परिणाम होणार आहे आणि काय प्रकार आहे तो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यावेळी आठ ते एकवीस सप्टेंबर पितृपक्ष असणार आहे. मात्र सुरुवात आणि शेवट ग्रहण असल्याने श्राद्धविधीमध्ये काही बदल केले पाहिजे, ते आज आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. नमस्कार. भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत म्हणजेच सर्व पितृ अमावस्येपर्यंत पितृपक्षात पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून श्राद्ध आणि तर्पण केलं जातं. यावर्षी आठ ते एकवीस सप्टेंबर पितृपक्षाचा कालावधी असणार आहे. पण एकाच पंधरवाड्यात दोन ग्रहण असल्यानं श्राद्धविधीवरच त्याचा परिणाम होणार का? ते दिवस निषिद्ध ठरणार का? ग्रहण काळाचा भारतात परिणाम होणार का? याबद्दल आजच्या व्हिडिओत आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून सुरू होणारा पितृपक्ष याच महिन्याच्या अमावस्येला संपतो. या पंधरा दिवसात पितर पृथ्वीवर येतात, म्हणून लोक त्यांच्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि त्यांच्या उद्धारासाठी श्राद्ध आणि तर्पण करतात. यावर्षी आठ ते एकवीस सप्टेंबरपर्यंत हा कालावधी असेल. चंद्रग्रहण. पितृपक्ष सुरू होण्याच्या आदल्या रात्री म्हणजेच भाद्रपद पौर्णिमेला रविवारी सात सप्टेंबरला चंद्रग्रहण असणार आहे, जे भारतात दिसणार आहे. त्यामुळे त्याचा सूतक काळ देखील वैध असेल. चंद्रग्रहण सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि पौर्णिमा तिथी रात्री अकरा वाजून अडतीस मिनिटांनी संपेल. नंतर प्रतिपदा सुरू झाली तरी ती आठ सप्टेंबरचा सूर्योदय पाहणार असल्यानं महालयारंभ सोमवारपासूनच होईल. दिनदर्शिकेत म्हटल्याप्रमाणे पौर्णिमेचं महालय अकरा, चौदा, पंधरा, अठरा, एकवीस यापैकी कोणत्याही दिवशी करावू शकतो. सूर्यग्रहण. यानंतर एकवीस सप्टेंबर रोजी होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे या ग्रहणाचा सूतक काळ देखील विचारात घेतला जाणार नाही. त्यामुळे या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करण्यास कोणतीही अडचण नाही. त्यामुळे ज्यांना आपल्या पितरांची तिथी माहीत नाही त्यांनी एकवीस सप्टेंबर रोजी सर्वपित्री अमावस्येला श्राद्धविधी आणि दानधर्म नक्कीच करावं. सर्वपित्री अमावस्या. पितृपक्षाचा काळ पितरांच्या आशीर्वाद घेण्याचा मानला जातो. मात्र अनेकांना आपल्या पूर्वजांची श्राद्ध तिथी माहीत नसते, तरी देखील त्यांच्या नावे तर्पण करण्याची इच्छा असते. अशा भाविकांसाठी सर्व पित्री ही तिथी राखीव ठेवली आहे. त्यानुसार रविवार एकवीस सप्टेंबर रोजी सूर्यग्रहण असले तरी त्या दिवशी सर्व पित्री अमावस्येला श्राद्धविधी करता येऊ शकतात. तसेच मित्रांनो, पितृपक्षाच्या सुरुवातीलाच महालयारंभ असंही म्हणतात. तर या दोन्हींचा अर्थ वेगळा की एकच? यंदा सोमवारी आहे आठ सप्टेंबर रोजी पितृपक्ष पण सुरू होणार आहे, आपण आता सुरुवातीलाच बघितलं.
त्यालाच महालयारंभ असंही आपण म्हणतो. पण दोन्ही शब्दांचा वापर कसा किंवा काय ते आज आपण जाणून घेऊया. गणपती आणि नवरात्र यांच्यामधला काळ महालयाचा असतो. गणेशोत्सवाचा आनंद ओसरल्यावर पितरांचा आठवा करावा, त्यांचे पूजन करावं आणि परत नव्या उत्साहाने नवरात्रोत्सवाचा आनंद लुटावा, अशी आपल्या संस्कृतीची सुंदर रचना आहे. यंदा महालयारंभ आठ सप्टेंबर रोजी होणार असून एकवीस सप्टेंबर रोजी सर्वपित्री अमावस्या आहे. या काळात कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात आणि त्याचं महत्त्व काय ते थोडक्यात जाणून घेऊया. महालय याचे अपभ्रष्ट रूप महाळ असे होते. महालयाचा काल भद्र भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून सूर्य वृश्चिक राशीला जाईपर्यंत म्हणजेच जवळ दीड ते पावणे दोन महिन्यांचा असतो. महालय हा देखील श्राद्धविधीच आहे. नेहमीचे प्रतिसात्वरिक सत्रिक श्राद्ध आणि महालय यातील मुख्य फरक म्हणजे प्रतिसावस्तरिक श्राद्ध हे एकाच मृत व्यक्तीला उद्देशून असते, तर महालय हा आपल्या संबंधातील सर्व मृत व्यक्तींना उद्देशून असतो. म्हणजे दुसऱ्या भाषेत प्रति सावंस्तरिक श्राद्ध हे ठराविक पार्वणास उद्देशून असते, म्हणजे ठराविक व्यक्तीस, तर महालय हे सगळ्यांना म्हणजे दिवंगत नातेवाईकांना उद्देशून असतो. श्राद्धकर्त्याने आपल्याजवळ एक जाड पुठ्ठ्यावर प पावर्णांची यादी लिहून ती आपल्या देव्हाऱ्यात ठेवायची. वास्तविक ब्रह्मकर्मातील पितृतर्पणात या यादीतील सर्व पर्वणांचा उच्चार दररोज करावा लागत असल्यामुळे पूर्वी अशी यादी लिहून ठेवण्याची प्रथा नव्हती. हल्ली पंचमहायज्ञाचा लोप होत असल्यामुळे अशा यादीची गरज भासते. यामध्ये पितृत्रयी म्हणजेच वडील, आजोबा, पणजोबा, मातृत्रयी आई, आजी, पणजी, माता महत्रयी आईचे वडील, आजोबा, पणजोबा अशा मुख्य तीन त्रयी आहेत. ज्यांची पत्नी जिवंत नसेल त्या पार्वणांचा सपत्नीक म्हणून उच्चार करावा लागतो. याखेरीज पत्नी, पुत्रादिक, चुलते, मामा, भाऊ, आत्या, मावशी, बहीण, सासरे इत्यादी पावरणे आहेत. त्या त्या पावरणांची पत्नी हयात नसेल तर सपत्नीक व पती हयात नसेल तर सभर्तृका असा नामोच्चार करावा. थोडक्यात आपण दरवर्षी ज्याच्या स्मृतिप्रित्यर्थ श्राद्धविधी करतो त्याला महालय म्हणतात आणि ज्यांच्या नावे करतो त्याला पावर्ण म्हणतात. सद्यस्थितीत लोक वेळ वेळेअभावी आणि श्राद्धतिथी माहीत नसल्यास किंवा लक्षात नसल्यास सकल दिवंगत व्यक्तींचे स्मरण करून सर्व पितृ अमावस्येला महालय करून मोकळे होतात. या सर्वात विधी इतकेच महत्त्व श्रद्धेला आहे, कारण हा केवळ उपचार नाही तर दिवंगत व्यक्तीप्रती आदर, आत्मीयता आणि आपुलकी दर्शवणारा भाव आहे. श्रद्धा असेल तरच श्राद्ध. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या जर काही अशा अडचणी असतील तर या व्हिडिओमार्फत नक्कीच तुमच्या सॉल्व्ह होऊ शकतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.